आपको अगर कहते कि के नहीं केस होने वाली है कल सुबह देखेंगे तो हम ठीक कह देते और वो पांच आरोपी भाग जाते हैं जिन्होंने मारा वो भाग जाते हैं असली आरोपी तो वो है जिसने बोला मारो करके और ये वीडियो आप लोग दिखा रहे हैं तो है, अगर सही मानो में किसने इशारा किया वो तो मेन आरोपी होता है आपके वीडियो में दिख रहा है इशारा किसने किया मारने के लिए तो वो आरोपी तो पीछे कर अरे मकोका का आरोपी तुम्हारे हाथ से भाग जाता है मको का मकोका आरोपी खून खून जिसने किया वो आरोपी निकल जाता है

ये फिर गाड़ी गाड़ी

Okay. Yeah.

आणि एकीकडे जे पाच आरोपी जे पाच आरोपी आहेत यांचे त्यांना कुठेतरी अटक करा अशी मागणी जी आहे ती सर्व जितेंद्र आव्हाड खाली असल्याचं आपल्याला पाहायला मिळते संपूर्ण आंदोलन जे आहे जितेंद्र यांनी या ठिकाणी सगळ्या कार्यक्रम त्यांची जी आहे पोलिसांकडून या ठिकाणी होतात असतात आपल्याला पाहायला मिळतात आणि संपूर्ण आंदोलन आंदोलन जे आहे जे स्वरूपात या ठिकाणी अौम चालka कानो, तडित, इत ऑो, शाल्पाय कंजेफरी चिस सु़ाई हो, when is your g- framework, काताल करने BR66, ऑर हो डन्जिय सब सुमाद कि अन्थ टूब मिल दूक चुर्शी कि अ Ariopocillis यार। अरका कर्का कि बाजूला घ्या रे चला गाडी उद्या चला का चला साहेबांचा आवाड जितेंद्र आव्हाडांच्या या ठिकाणी होताना पाहायला पाहायला मिळते आमदार जितेंद्र आव्हाड आक्रमक आक्रमक झालेले উপস্থিকেন মু পূৰ্ণ পুলিচ સાહેબન જિમ સાહેબ

ए अध्यक्ष शब्द फिरवतात या मंदिरामध्ये अध्यक्षाचं स्थान सर्वात मोठ असतं आम्हाला सांगितलं असतं की असं करणार आहे आम्ही करू दिलं असतो पोलिसांचा बंदोबस्त या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाढवत

पोलीस तरी काय करणार बिचारे ताबेदार आहेत पण मोकोक्याचा आरोपी लपवला जातोय गुन्हाचा आरोपी लपवला जातोय ते महाराष्ट्राला समजूत आणि त्यांना लपवण्यासाठी फॉल वापरला जातोय ते किती दुर्दैवी आहे अगदी रात्रीचे दीड वाजले तरी तुम्ही आंदोलन करतात नितीन देशमुख यांना जे आहे थेट या ठिकाणाहून नेलं जाते एकदम देशमुख त्यांना आता मरीन ड्राईव्ह प्रश्न मारला कोणी कोणाला आपल्याला पाहायला मिळतात आमदार रोहित पवार हे देखील या संपूर्ण नेत्यांनी फुलवलं यांना पाठिंबा त्याच्या आजूबाजू या पाच जणांनी जाऊन मारलं संपूर्ण सगळीकडे आपण पाहू शकतो की पाच जण होते या ठिकाणी या आंदोलनाला

प्रयत्न केलाय केला दरवाजा उघडताना आयुष्य त्या दोघांना लागला आव्हाड साहेबांना लागलं सहा वेळा आमदार झालेले आहेत आणि तो संतोष देशमुखचा भाऊ स्वतःचे भावाला न्याय मिळावा यासाठी तुम्ही इथं स्टाईल मारता आणि मग आज गेल्यानंतर मग दुसऱ्या दिवशी आपण बघितलं तर साहेबांना अडचणीत आणण्यासाठी तुम्ही गुंड घेऊन येता पासेस होते का त्याच्यावर कुठल्या कुठल्या कारवाई झाल्या होत्या कुठले कुठले कलम लावले होते आणि मग तिथं अधिवेशनामध्ये जिथं नितीन देशमुख पास घेऊन आलेला एक कार्यकर्ता फक्त आव्हाड साहेबांवर तिथं हल्ला होऊ नये म्हणून तो पुढे येतो आणि तो या चार माणसांबरोबर तिथं लढतो आणि त्यांनी कुठेही अंगाव गेला नव्हता ते लोक अंगाव आले होते ते कुठे चार लोक एका तुम्ही केस करता बाकीचे तीन कुठे मग इथं तुम्ही काय दाखवण्याचा का प्रयत्न करत आहात की तुमचा कार्यकर्ता तुमचा आमदार तुमचा मंत्री तुमचा याच्याच मागे तुम्ही राहणार आहात का सामान्य लोकांना तुम्ही काय संदेश देणार आहात इथं तुमच्या सक्तीचा शक्तीचा आणि एवढा एवढे आमदार तुमचे निवडून आले त्याचा वापर फक्त तुम्ही कशासाठी करा धडकशाही हे पटणार नाही हे चालणार नाही हे महाराष्ट्राला चुकीचा संदेश जातोय आणि म्हणून आव्हाड साहेब आतापर्यंत दीड वाजले तरी इथे लढत आहेत आणि आम्ही त्यांच्याबरोबर आणि आम्ही आमच्या कार्यकर्त्यांबरोबर त्या ठिकाणी आहोत दादा सर काय सांगाल अगदी गोपनीय पद्धतीने अगदी रात्रीचे सवाईक वाजलेले आहेत सवाईक रात्रीच्या वेळी जे आहे नितीन देशमुख यांना ह्या ठिकाणाहून पोलिसांना सुरक्षेत नेलं जातं याकडे कसं पाहता नितीन देशमुखाचा विषय आहेच आम्ही त्यांच्याबरोबर आहे ते आमचे कार्यकर्ते आमच्या नेत्यांवर हल्ला होत असताना एक कार्यकर्ता पुढे सरसावतो आणि अंगावर सगळे हल्ले घेतो आम्ही त्याचा अभिमान त्या ठिकाणी मानतो पण हे चार लोक जे आले आणि तुम्ही व्हिडिओ जर बघितला तुम्ही मराठी मीडियाने जो व्हिडिओ पुढे आणलेला आहे एक व्यक्ती तिथं खुनवतो आणि हे चार लोक तिथे जातात काय संदेश देता तुम्ही की आधी विधीमंडळामध्ये गुंड घेऊन तुम्ही येऊ शकता रस्त्यावर गुंड आहेत महिलांवर अत्याचार चालतात सामान्य लोक आज अडचणी आहेत दे। संतोष देशमुख असेल सुरविंशी असतील मुंडे हे न्याय मागण्यासाठी प्रयत्न करत आहेत आणि इथं काय संदेश की आमदार आमदारांवर हल्ला होत असताना तिथे तुम्ही गुंड आणता आणि त्याच्यात आमच्या या कार्यकर्त्यांवर जो पास घेऊन आला होता त्याच्यावर तुम्ही त्या ठिकाणी कारवाई करता आणि हे चार लोक ज्याच्यावर ऑलरेडी कुठले वेगळे वेगळे कलम करना, आहेत त्यांना तुम्ही सहजपणे विदाउट पास आत आणता आहेत कुठे ते आता चारशे लोक पोलीस इथं येत असतील एक फक्त हा विषय आम्ही काय म्हणतोय संविधानिक पद्धतीने इथं बोलण्याचा प्रयत्न करतो चारशे पोलीस आणि त्या ठिकाणी आपण जर बघितलं तर पोलीस प्रशासन सामान्य लोकांना काळजी घेण्यासाठी पोलीस नाही आमचं फक्त म्हणणे चर्चा करा आणि जे बाकीचे तिघे त्यांच्या सुद्धा त्या ठिकाणी